नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. तर मी आज मकाच्या दाण्यांपासून एक चांगला मस्त असा पराठा बनवणार आहे. त्यासाठी मी इथे ही कोवळी कोवळी मक्याचे दाणे काढून घेतलेले 2 वाट्या. आता सध्या पावसाळ्यामध्ये भरपूर असे मक्याचे कणीस मिळतात चांगले ताजे. ते ताजे कणीस आणायचे आणि त्याचे 2 वाटी आपल्याला हे दाणे सोलून घ्यायचे आणि 1 वाटी हा उकडलेला बटाटा घेतला आहे. आपल्या आवडीनुसार 3-4 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे घेतले. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता आपल्याला हे मिक्सरला एकदम असं पेस्ट बनवून घ्यायची याची, मक्याची आणि बटाट्याची. मी या छोट्या भांड्यात वाटणार आहे दोनदा करून. अगोदर मिरची आणि जिरे वाटून घ्यायचे. ह्या भांड्यामध्ये जास्त बारीक होतं, दुसऱ्या भांड्यामध्ये जरा जाडसर राहतं. जिरे आपले मस्तपैकी वाटून झालेत. आता आपल्याला 1 वाटी दाणे ह्यामध्ये टाकायचे आणि अर्धा बटाटा टाकायचा. निम्मा आपल्याला त्या वाटीतल्या दाण्यांबरोबर वाटून घ्यायचा आहे. हे पहा, एकदम मऊ अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता उरलेले मक्याचे दाणे आणि बटाटा आपल्याला वाटून घ्यायचा. हा उरलेला बटाटा टाकून घ्यायचा. आता हाही आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आता हे आपला दुसरा पण भाग वाटून झालाय. हे आता मस्त सगळं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता ही मक्याची आणि बटाट्याची पेस्ट बनवून तयार आहे आपली. आता ही एका मोठ्या परातीमध्ये ओतून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला मावेल एवढं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. हे मी गव्हाचं पीठ एकदम बारीक चाळणी चाळून घेतले. तुमच्याकडे जी असेल ती चाळणी वापरा. अगोदर आपल्याला थोडं टाकून घ्यायचं.
आणि आता आपल्याला टाकायचं यामध्ये कोथिंबीर. अगोदर पीठ मी यासाठी टाकलं की कोथिंबीर छान मिक्स होते. हे 2 चमचे तीळ, आणि चवीनुसार मीठ. आता हे मळून घ्यायचं. गरज पडली तर आणखी आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं. आपल्याला पराठा लाटता आला पाहिजे, इतपत पीठ तयार झालं पाहिजे. तर हे पातळ आहे म्हणजे आपल्याला अजून ह्यामध्ये पीठ लागणार आहे. पाय अशा प्रकारे आपल्याला हे घट्ट असं मळून घ्यायचं की आपल्याला पराठे लाटता आले पाहिजेत. थोडंसं तेल टाकायचं खाली पण आणि याच्यावरती, आणि चांगलं तेल चोळून घ्यायचं. थोडंसं असं तेलात मळून घ्यायचं. छान असं आपलं हे असं पीठ तयार झाले. आता आपल्याला या एका भांड्यामध्ये काढायचं आणि एक 10-15 मिनटं मुरू द्यायचं. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, 10 मिनटं राहू द्यायचं. 10-15 मिनटं झालेत. हे पण मस्त असं पीठ आपलं मऊ झालेलं आहे. आता याचे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे. हे गव्हाचंच पीठ मी घेतले लाटायसाठी. आपण चपाती लाटतो तसेच हे पराठे लाटायचे दुमडून, पण थोडे छोटे घ्यायचे. चपातीला लावतो आपण तसं ह्याला पण तेल लावून घ्यायचं आणि याचा आता आपल्याला लाटून घ्यायचं.
हे पराठे आपल्याला थोडे जाडसर ठेवायचे, आपल्या चपाती इतकी पातळ नाही करायची. आता आपला हा पराठा लाटून झालाय, चपाती इतका पातळ नाही, थोडा जाड ठेवलेला आहे मी. आता आपल्याला हा भाजून घ्यायचा. तव्याला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं. थोडा गॅस कमी करायचा आणि वरच्या बाजूला पण तेल लावून घ्यायचं लगेच. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप किंवा बटर लावू शकता. अगोदर कडा सैल करून घ्यायच्या. आता खालच्या बाजूने पण आपल्याला असा भाजून घ्यायचा. आपण चपातीसारखं दुमडून घेतल्यामुळं असे पराठे आपले मस्तपैकी फुगतात. ही बाजू चांगली भाजली. हे पहा, दुसरी बाजू पण आपली अशी तांबूस रंगावर भाजलेली काढून घ्यायचा आणि आपल्याला सगळे पराठे आता लाटून घ्यायचे. मस्तपैकी आपले हे मक्याचे पराठे तयार झालेत. तुम्ही संध्याकाळी जर मक्याचे दाणे सोलून ठेवले आणि बटाटा उकडून ठेवला तर सकाळी एक अर्ध्या तासात होणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. हे पराठे तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबरही खाऊ शकता किंवा सॉसबरोबरही खाऊ शकता. तर मी आज इथं दही घेतलेले, तर यामध्ये थोडीशी आपल्याला साखर टाकायची. ही दळलेली साखर आहे. चिमूटभर मीठ टाकायचं, त्याने टेस्ट येते छान. आणि अगदी किंचित मिरची पावडर टाकायची.